चैतन्याच्या गाभा विटेवर उभा, नंदनगरीत 12 फूट विठ्ठल मूर्तीचे लोकार्पण. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जयच्या जयघोषात आराध्य दैवत भगवान विठ्ठलाचा 12 फूट मूर्तीचे लोकार्पण आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर रविवारी शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी, माजी नगराध्यक्ष सौ रत्ना रघुवंशी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी परिसरात करण्यात आलेल्या विद्युत आकर्षक रोषणाईने संपूर्ण परिसर झगमगून गेला होता. शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या संकल्पनेतून नगर परिषदेच्या माध्यमातून शहरातील लोकनेते स्वर्गीय बटेसिंग भैया रघुवंशी उद्यानाचा दर्शन विभागाच्या ठिकाणी उंचावर 12 फुटाची मूर्ती स्थानापन्न करण्यात आली. तत्पूर्वी महापूजा करण्यात येऊन आरती झाली. लोकार्पण सोहळ्याप्रसंगी विठ्ठल भक्तांचा आनंद गगनाला भिडलेला होता. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरिओम विठ्ठलाचा जयघोष करीत आणि भाविकांच्या निस्सीम भक्तीने परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकार्पण सोहळ्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिरात आषाढी निमित्त भाविकांच्या उपवास असल्याने फराळाचे वाटप शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी केले. विठ्ठलाची मूर्ती गरीब, श्रीमंत, शेतकरी, कष्टकरी आणि सर्व भक्तांना भक्ती, प्रेम आणि समता यासारख्या मूल्याची प्रेरणा देईल. प्रेम, दया आणि सहानुभूती यासारख्या गुणांची शिकवण आपल्याला वारकरी संप्रदायातून मिळत असते. त्याचेच प्रतीक बा विठ्ठल आहेत. आमदार चंद्रकांत रघुवंशी, INDTV न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.
सर्वज्ञ शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि यतो तानि धर्माणि प्रथमान्यासन्नाद्याः सन्ति देवाः. ॐ देवो शान्तिरन्तरिक्षगो शान्तिः पृथिवी शान्तिरापः
आवेव वारती जय देव जय देव जय पांडुरंगा.
यातलं पाणी अंगावरती पूजा साहित्यावरती शिंपडून घ्यायचं आहे ते. ओम अपवित्र पवित्रो वा सर्वावस्था पूजन अहम करिष्ये. तत्र आदो आदो.